गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे? सो आज ना मी मासे बनवणार आहे म्हणून ब्लॉग चालू केला. मंदार मासे आणायला गेला आहे बाजारात. बांगडा, बांगडे नॉर्मली इथे बांगडेच गावतात. हो, बाकी असते पण ती छोटी छोटी कोणती फिश आहे ते तर मला पण नाव माहीत नाही. तर म्हटलं आज व्हिडिओ करूया. क्यूट आहे ना माझं बाबू तो, म्हणून चला. सो आता तो मासे आणायला गेला आहे, मग मासे आणणार, मग मी दाखवते मी कसे बनवते. कसे बनवते म्हणजे मी इथेच शिकली येऊन. तिथे तर मी नाही बनवायची आणि तिथे एवढे म्हणजे गुजरातला व्हेज नॉनव्हेज जेवण नव्हतं एवढं. मग इथे वाटण काढायला पण इथे शिकली. तिथे नो खोबरावाला काहीच जेवण नव्हतं आमच्या इथे. <laughs> सो चला मी दाखवते मी कशी बनवते. आणि आता पहिला विहिरीत जाते, विहिरीकडे पाणी आणायला, पाणी नाही आहे. सो चला चला. आता ह्यांची बघा कशी कायली उयली होणार. मासे आणल्यावर कसे करणार तो माझं माऊ, कसे करणार तू? आ बेटू, मासे खाणार तू? मासे खाणार? बोल ना एकदा माझ्याबरोबर. हा बोलतो. हा कसं बोलतो तू माझ्याबरोबर? मंदार आला मासे घेऊन. आता बघा ह्याचं काय होणार. मोठी कुठे गेली काय माहित. बिल्लू, ए बिलबिल, बिलबिल कुठे गेली मासे आणायला? मम्मा मानलं तुला. ह्याला वास वाटते तिथे झाला बघ, पळाला. तायशू, तायशू येणार. तायशू ह्याला लांबूनच आला स्मेल. हा बघ उठून आला पहिला. ह्याला लांबूनच स्मेल आली.
चला चला, हजेरी लावा आधी.
<laughs> कुठे आली बघितलं कुठून ती.
चला हजेरी लावा, चला हजेरी लावा,
तू पण जा आता.
हजेरी लावा आधी, हजेरी लावा, हजेरी हजेरी
ती बघ हिला जप नाही मोठीला. पोटात पिल्लू आहे माझ्या बाबूचा, छोटा छोटा बाबू आहे.
हजेरी लावा. चला काय तू त्यांच्या बरोबर तू स्वतः मांजूर समजत काय?
<laughs>
हा
तो पण फिश खातो, मासे खातो मासे. काय नाचताय त्यांनी मासे आणले ना.
काय हाय नका लावतात.
हा चल दे मी देते.
त्यांच्यासाठी वेगळे आणतो आम्ही. दे मी देते.
डायनासोरच आहे हा.
त्याच्यात आहे
हम्म.
ते मम्मा म्हणते वेगवेगळे आणलेस काय?
हो ना, वेगवेगळे नाही, ते एकातच आहेत, फक्त बाहेर काढ एक एक.
ह्यांना ह्याच्यातच आहे. हे का असे
हा ते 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 तेच बारके त्यांनाच आहेत.
मामी आहे भेटू
गाडीवर नको, घाण करतील.
नाही. हे घे हे घे हे घे तू खा. हे हा खाणार, हा बांगडे खातो ना.
बांगडे नको देऊ का? बांगडे काय
नाही म्हणजे ते खातो, हे खाईल का नाही माहित नाही.
खाईल खाईल.
घे खा.
टायसू ए, त्याला धुवून दे, वाळू लागली.
<laughs> पाळू लागली.
जा जा टायसू जा. हिबो हिबो
पटापट खाते आणि येते लगेच धावत. टायसू घे, टायसू घे ना, ते ही घेणार.
टायसू हे बघ लवकर. बघितलं त्याला ते वाळू लागलेली. ए
ह्यांनी कसं खाल्लं वाळू लागलेली.
त्यांना काय नाही, त्यांना काय वाळू आणि फाळू, ते भुकलेले असतात.
<laughs> चल आता धुते.
टायसू लोळव आता परत आणि मग
पाणी भरायला जायचंय.
पाणी भरायला जा मग.
कमरेवर कशी बोलतात ना, बाल्टी घेऊन पाणी आणायला जाते.
हम्म.
पहिला ना मला तू मंदार पाणी काढून द्यायचं.
पाणी हा,
हा मला नाही यायचं.
कारण एका काढू घ्यायचं नाही. आणि त्याच्यात एक कळशी बावडे टाकल्या ना पण
हम्म. हा ती बघ मी बोलणार होती ते ना मला लावायला नाही आलं, ते लूज ते लूज लागलं म्हणून ती कळशी पडली पाण्यामध्ये.
आता.
पाणी लई खाली गेलाय, ती माझ्यामुळे पडली.
ती बघा, ती बघा आमची कळशी.
हे हे असते ना, हे मी बरोबर नव्हतं लावलं. ह्याला काय बोलतात, ह्याला काय बोलतात?
हम्म राजू
राजू काका,
राजू राजू.
राजू.
हम्म.
ते मी बरोबर घट्ट नव्हतं लावलं ना, म्हणून ती एक कळशी कधीची पडली आहे, गणपती गणपतीपासून ना. आता मी शिकले पाणी काढायला. आणि पहिला भीती पण वाटायची, का सांग
खाली वाकून बघताना उलटी पडलीस तर असं.
ती पण. आणि बेडूक आहे ना आतमध्ये, म्हणून मग मला असं होतं यार मी बघितल्यावर पाणी पियेल की नाही, म्हणून मी मंदार तुला सांगायची. आता नाही. किती किती हे बघ बेडूक
हम्म.
मोठे मोठे.
अरे बेडूक पाणी शुद्ध करतात, you know you know नाही नो नाही नो.
I know, पण पण ते बघून भीती वाटते ना, काय करू आता. पण ती भीती वाटते काढताना, अशी मी घ्यायला गेली मी पडली तर,
मग ते घ्यायला कशाला जायचं?
मी ओरडेल तर कोणाला आवाज नाही आला तर. बच्चा
मोबाईल घेऊन जाणार ना.
मोबाईल कुठे असतो?
हम्म.
पायऱ्या कशाला लावल्यात? पायऱ्या नाही यायचं.
भीती वाटते. हे करायला पण तू शिकवलं ना, असं असं खेचून असं गोल करायचं, नाही तर माझी पहिला रशी नाही ते खाली पडायची.
हम्म. हम्म. मग सगळं तू हे केलं, शिकलो, शिकून घेतलंस.
यास हे बघ असं काढताना भीती वाटते पडली तर,
ढेंगावर होतील, जातील खाली. <laughs> पॅराशूट होईल.
म्हणून भीती वाटते. <laughs> काय
<laughs> पॅराशूट.
कापला
काय काय बोलले? काय
अजून एवढा माका जमना नाही.
अशी कळशी घ्यायला दाखव.
यस,
घसरत नाही तशी, मी नाही तशी घेत.
हळूहळू चालते बघ ना, एक तास लागेल मला पोचायला.
पोचायला चल. आज दुपारी जेवायचं, रात्री ना. हम्म.
आमच्या मांजरांनी मी हे साफ करत होते ना, तर लगेच मागून येऊन तो बारका आहे ना छोटा माऊ हळूच घेऊन गेला.
मी आता मी हे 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 मासे कापून घेतो ना, तर मला सांगते ती का हं हं तर ती सांगते बायको का आराम देतं काय
माशावाली काकी <laughs> बायकोला ना कापायला नाही माहित, सांगायचं ना.
तिला.
तरी मी साफ करायला शिकली, नाही तर मी हात पण नाही लावायची. हा, मी आता मम्मीला फोनवर तेच सांगत होती, मम्मी मासे आणतो, तर सांगितलं शिकली. मी सांगितलं हा, आता सांगितलं इथे नाही बनवायची, ते आणायच्या छोट्या कधीतरी सहा महिन्यात एकदा.
तर तर मग आता मयुरी सगळ्यात भारी रस्सो बनवता, रस्सो फ्राय असा मयुरी सगळा शिकला. रस्सो एक नंबर बनवता आणि तो माका आवडता, त्यामुळे
पहिला नाही यायचा आणि पहिला बनवायची तरी चांगला नाही लागायचा.
पहिला नंतर समजलं ना, शिकली ना ते.
आता आता येते मला. काय खाल्लं ना तू?
हम्म.
आहे ना, आवाज बघ कसा येतो. एवढं खाल्लं तरी झोप नाही.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, वाकून बघते.
<laughs> आता थोडं आगुळ लावते.
तो बघ, तो बघ.
तसं करतात बघा हे लोक, भेटत नाही ह्यांना ना.
भेटत नाही तसे.
त्या फिशवालीकडे सोडेल तर काय होणार, बिचारी ती हैराण होणार, कंटाळून जाणार आहे तुम्हाला.
तुझ्याकडे आधीच भरपूर आहेत.
तिथे बसलेले असतात ना सगळे.
हम्म.
किती टाकायचं बघ.
हम्म टाक.
बस एवढा.
हम्म. थोडं मीठ पण टाक.
आज व्हिडिओ करूचे आणि मी घरात असे म्हणून,
येस.
नाही तर तुमका वाटत रोज रोज.
<laughs> नाही, तसं नाही.
<laughs> मी आपलं आज मयुरीक मदत करतो.
माझे हात असे आहे म्हणून मी बोलली एका हाताने तू टाक थोडंसं, थोडं थोडं.
हे एवढं बस ना.
हा बस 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 बस.
आज आपल्याक सुट्टी आहे, त्यामुळे आज आपण घरात असू.
बायकोचे व्हिडिओ करूया. <laughs> आता नेऊन ठेवते.
हम्म. बायको काय काय करतात समजा नको.
इथे धने आणि मिरची फुगत ठेवली.
ओके.
मला नाही फुटणार वरती, मला नाही फुटेल.
कसं काय
तो कोयता नाही ना, ह्याच्याने मला नाही जमत.
ते दाखवतो. असं जरा मनगटात जोर लावला ना,
मनगटात
फोडू पाणी नको आहे,
थोडासा असणार, जाऊ दे. अरे तो कोयता असतो ना तर जमते, ह्याच्याने नाही जमत.
तो हलका आहे ना त्याच्यामुळे.
नाहीतर मी फोडते. हा मी काय म्हणत, माऊ कुठे गेला? माऊ कुठे गेला? ये माऊ, तो माऊ आला. माऊ ये. कुठे वर बघतोय? बॉक्स मध्ये जाऊन बघ, बॉक्स ठेवला याच्यासाठी. बघ बॉक्स मध्ये जाऊन बसतो. हा ना, बॉक्स आहे ना तुझ्यासाठी. आता ना मी ह्याच्यात खोबरं, छोटा टोमॅटो, लसूण आणि धने आणि मिरची टाकून वाटून घेते. इथे मी असं मस्त बारीक वाटून घेतलं आहे आणि ह्याच्यात तिरफळं टाकायची विसरली, ती मग टाकली आणि दोन सारात टाकेन, जास्त नाही. आणि इथे मी तायसू आणि आमच्या माऊसाठी फिश बनवते.
ते फिशमध्ये ना थोडं आगूळ टाकलाय आणि हळद टाकलाय आणि पाणी टाकून बॉईल करते. मग ते भाताबरोबर खातात. हा ना माऊ? ए माऊ, माझी माऊच्या पोटात बाबू आहे. तो एक बाबू तो ब तो मोठा झाला आता. आता परत चालू हिचं छोटा बाबू. सो आता थोडं तेल टाकलं आहे, कढीपत्ता आणि हे वाटण टाकून घेते. तर आता ना थोडं मीठ घालते, दोनच तिरफळा वाटताना पण घालते आणि असं उकळी येताना पण घालते. आणि कोकम, कोकम जरा जास्तच घालते कारण आम्हाला आंबट आवडते. आता मग आतमध्ये मासे सोडणार. फिश टकली, टकली कुठे आहे? टकली काढा, टकली. हे चला आता हे फ्राय करेल. आपली माशाची कढी. आमच्या इथे कढी बोलतात. सार झालाय. आता ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकते. गॅस बंद करते. कलर मस्त आलाय ना. आणि इथे चपाती करते. आता फिश फ्राय करते. रवा, तांदळाचे पीठ, थोडा मालवणी मसाला, हळद आणि मीठ. आता ना मला बांगडे आवडतात, पहिला नाही आवडायचे, आता मला आवडतात आवडीने. आता नाही, आता सगळे फिश खाते मी. ए माऊ, कशा दोघीला भांडताय मम्मी? काय होतंय, काय होतंय? हा ए माऊ, नको असं करू माऊ.
ममम नाही देणार कोणाला मी. असं नको करू बेटा. हे माऊ. होय. काय भूक लागली? काय होते? भूक लागली? तुम्हाला नाही देणार मी. काय बोल आधी माझ्या बरोबर बोल. माऊ. हम्म? शंकू येतो माझा. हम्म काय काय होते? काय होते माऊला? हा आली जेवायला.
चल, जेवण तर झालेला. आता मस्त सजवतो आम्ही जरा कसा एक फोटो काढूसाठी.
येस,
मासे मस्त भाजलेले असत तिकडे.
तुम्ही पण या सगळे जेवायला.
रस्सो केलेलो हा. हम्म. ओके.
चपाती आहे पट पातीच्या <laughs> असं बोलतात.
आणि पातीचं चपाती पातीचं
माझी चपाती ना गोल झाली आहे.
चौकोनी झाले. चल.
होते.
हम्म.
आणि काय
बस, आणि काय बनव, एवढंच बनवलंय मी.
काय नको. चला तर असा आज आमच्या मयुरीज किचनमध्ये जेवण झाला.
<laughs> जेवण झालंय बांगड्याचं साग.
आम्ही हॉटेल टाकूचा विचार करतो.
करा, चालेल, मी करेल सगळं करणार आहे मी. मालवणी जेवण पण करेल आणि गुजराती पण करेल. पण इकडचे गुजराती नाही खाणार.
आणि
<laughs> नाही खाणार ना,
आणि हे पण काय ते उत्ताप्पा डोसा हे ते सगळं.
ते सगळं करते मी.
चला आता मस्त जेवतोय.
चला आता आम्ही जेवून घेतो. कसं झालं
अप्रतिम असं मयुरीज किचन मधलं अप्रतिम असं जेवण झालेलं आहे.
हे? थोडं तिखट झालंय, मी टेस्ट केलेलं असं वाटलं तिखट आहे.
बरोबर आहे, असंच पाहिजे.
असं जावं
हॉटेलमध्ये जर असं भेटेल ना तर मजा येईल.
मग भेटतेच ना.
म्हणजे कुठच्या कुठच्या असं भेटते. माऊ <clears throat> गेली.
मम्मीने बोलवलं. मस्त झालाय. शिकले ना मी.
येस,
पोरग्या शिकला,
प्रगती झाली.
पोरग्या शिकला, काय बोलतात,
पोरगी शिकली, प्रगती झाली.
पोरगी शिकली प्रगती झाली.
काय
काय ना, खातो खातो.
भात खात नाही मी, आज खाल्लं. जेव्हा घरी मासे असतात तेव्हा
जेव्हा फिश असते तेव्हा भात खातो, नाहीतर नाही जेवत.
नाही.
एकच टाइम जेवतो ना रात्रीचा.
जरा भात खाऊन खाऊन ना पोट बाहेर
झाड झालं झाड
जाड झालं. <clears throat> Mayuri बघा काय काय बनवून देता ना.
तरी नाही खात, एवढं नाही खात.
मसाला डोसा,
ए बाबू उठ.
काय आणि काय ढोकळा, आलू परोठे, कचोरी आणि काय
आलू परोठे. कचोरी घरी नाही बनवली रे.
म्हणजे खाल्ली ना पण. ए बाबा नो,
खाऊक देवा मरतास.
तुमचंच बुधवार हा काय?
<laughs> बुधवार नाही, शुक्रवार आहे आज.
आमचं बुधवार नाही हा. हा म्हणजे जे काय असेल तो वार तुमचोच हा.
चला बाय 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 बाय.
ए बाबा थांब ना,
तिघांनी खाल्ला पहिला, ह्यांना पहिला देते, मग आम्ही बसतो. तरी मग
मरत होतात.
वळवळतात. Bye bye.